म्हणजे तुमच्या कुटुंबातले कोणी व्यक्ती जर कोर्स केला नसेल, 4 नोव्हेंबरला रात्री 9:30ला जायचं आहे आपल्याला, ट्रेननं जायचं आहे. तिथलं 2250 रुपये डोनेशन आहे. तर जास्तीत जास्त आपल्या कुटुंबातल्या नातेवाईकातल्या कुणाला तुम्हाला कोर्सला पाठवायचं असेल तर त्याची नाव नोंदणी आत्ताच, म्हणजे या 15 दिवसातच फक्त नाव नोंदणी घेतली जाणार आहे, कारण ती डिटेल यादी देऊन एवढ्या आधीच ते रिझर्वेशन करावं लागतं. मग ते बुकिंग चालू आहे, आता जवळजवळ 20-25 बुकिंग आलेले आहेत, मग जागा मोजक्याच आहेत, त्यामुळं लवकरात लवकर मला फोन करून तुम्ही द्या. 5, 6, 7 नोव्हेंबर ही तारीख आहे कोर्सची, 4 नोव्हेंबर रात्री. दुसरा मुद्दा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा की संस्कारक्षम पिढी घडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ह्यासाठी जीवनविद्या मिशनचा जो उपक्रम आहे की बालसंस्कार वर्ग, तर तो बालसंस्कार वर्ग कालिकाताई आणि या संपदाताई ह्या दोघेजण सुरू करतायत उद्यापासून. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. तर आकृती सत्संग हॉल, शिरोडे साहेबांच्या हॉलमध्ये दर रविवारी सकाळी 10 ते 11 हा बालसंस्कार वर्ग चालणार आहे. तर तुमच्या शेजापाजारच्या आजूबाजूच्या सर्व मुलांना 10 ते 11 ह्या वेळेत दर रविवारी तुम्ही त्या बालसंस्कार वर्गात पाठवा, जेणेकरून चांगली सुसंस्कारित मुलं घडतील. तिसरा मुद्दा म्हणजे 22 तारखेला फाउंडेशन कोर्स आपण बेडगमध्ये सिद्धेश्वर मंगल कार्यालय इथं आयोजित केलेला आहे. आपण कर्जतचा जो कोर्स करतो तो लेवल 2 आणि 3 आहे. लेवल 1चा तन मन धन हा कोर्स कर्जतचेच फॅकल्टी मेंबर येणार आहेत आणि आपण इथं आयोजित केलेला आहे. प्रत्येकाने एक पावती पुस्तक घ्यायचंच आहे आणि 10 मेंबर तरी प्रत्येकाने करायचे आहेत. 600 मेंबर आपल्याला सप्टेंबर ह्या महिन्यात 22 सप्टेंबर.
22 नोव्हेंबर, 22 नोव्हेंबर.
तर हे एवढ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कार्याचं खूप महत्त्व आहे. मला काल ते अमेरिकेतनं फोन आलता, ते विद्याताई चव्हाण ज्या प्रार्थनेचं हे करतात की नाही, साळुंके, विद्याताई साळुंके, काल रात्री 10, 9:30, 9:45ला फोन आलता.
साळुंके.
म्हणजे त्यांच्याकडनं इतके लर्निंग्ज आपल्याला शिकण्यासारखे आहेत की प्रत्येक क्षणाक्षणाला जीवनात जे जे चांगल्या गोष्टी मिळतात त्याचं ग्रॅटिट्यूड कसं तुम्ही व्यक्त करायला पाहिजे त्या संदर्भात. म्हणजे त्यांनी मला कशासाठी फोन केला होता, पैशाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यानं काय फायदा होतो, म्हणजे ते तुम्ही तुमचे अनुभव थोडंसं लिहून पाठवा. सगळ्या ते नामधारकांचं त्यांनी ते दाखले देण्यासाठी. आणि त्यांनी फार सुंदर, आणि गंमत काय झाली, बोलता बोलता ते काल आमची केमिस्ट्री मिटिंग होती सुगरण हॉटेलजवळ, रेंज कट व्हायला, मग रेंज कट झाली, फोन कट झाला. मग परत ज्यावेळी फोन लागला त्यावेळी त्यांनी म्हटले की ह्या रेंजचं पण thank you, ह्या फोनचं पण thank you, ज्याच्यामुळं आपण हे बोलू शकालोय. म्हणजे प्रत्येक गोष्टी जीवनात जी जी चांगली मिळते त्याचं म्हणजे कसं आहे, सजीव वस्तूंची आपण कृतज्ञता व्यक्त करतो, पण निर्जीव वस्तू आपल्याला काय वाटत नाही त्याचं महत्त्व. म्हणजे घरातल्या ज्या निर्जीव वस्तू असतात, म्हणजे उदाहरणार्थ घर असेल, गाडी असेल, किंवा घरात ज्या रोज वापरतो आपण वस्तू, अक्षरशः आंघोळीच्या पाण्याच्या बादलीपासून ज्या ज्या वस्तू, ताट वाटीपासून, ह्याचं काय महत्त्व आपल्याला वाटत नाही ना. किंवा आपलं टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, सायकल आहे, गाडी, फोर व्हीलर, सगळ्याप्रती आपण कृतज्ञ किती राहायला पाहिजे. त्यांच्या प्रत्येक शब्दा शब्दात thank you आहे. म्हणजे पहिला ते फोन कट झाला, नंतर फोन लागला, मग रेंजचं thank you, मोबाईलचं thank you, ज्याच्यामुळं आम्ही हे करालोय, बोलू शकालोय, संपर्क करालोय. मग <clears throat> ते मोबाईल कंपनीचं पण thank you, बारीक सारीक सगळ्या गोष्टींचं thank you. म्हणजे त्यांच्याकडनं एक छान गोष्ट शिकायला मिळाली. तर ह्या एवढ्या ह्याच्यामध्ये सगळ्यांनी थोडंसं ॲक्टिव्हली पार्टिसिपेट व्हायचं आहे. म्हणजे फाउंडेशन कोर्स, बेसिक कोर्स, प्रत्येकानं आता इथं आपण एक 40-50 जण आहे, प्रत्येकानं एक नाव दिलं तरी पण आपली रेल्वेची बोगी फुल होत्या. आणि ह्यातनं आपल्यालाच पुण्याई लाभत असते. म्हणजे पुण्याईचं काय जीवनातलं प्रभाव आहे हे आम्ही तर अनुभवत आहोत. तुम्ही सुद्धा म्हणजे मला फोन येणं अपेक्षित आहे 1-2 दिवसात. फाउंडेशन कोर्सलाही माझी 10 माणसं आहेत. आणि प्रत्येक लोकांना कसं आहे, तुमच्या रोजच्या कामातनं वेळ काढून फोन लावल्याशिवाय ही माणसं तयार होत नसतात. आणि कोर्सला मात्र 500 रुपये ज्याचे येतील त्याचंच नाव घेतलं जाईल. म्हणजे नुसता माझं नाव घ्या नंतर पैसे देतो असलं काही चालणार नाही, कारण ऑलरेडी रेल्वेची बोगी बुक करायला पैसे भरलेले आहेत. आणि हे कोर्स कमी खर्चात होते. आपण 4 दिवसाचा कोर्स करत होतो, आता 3 दिवसामध्ये होणार आहे कोर्स ह्यो. कारण दिवसभराचं काम करून रात्री रेल्वेला बसणार आहे तुम्ही, लगेच सकाळी गेला की 3 दिवस कोर्स आहे, त्याच दिवशी रात्री रेल्वेला बसणार आहे, परत येणार आहे. 500 रुपये रेल्वे चार्जेस आहेत, 2250 तिथले चार्जेस आहेत, किरकोळ काय रिक्षा 100 150. त्यामुळे कमी खर्चात कोर्स करायला एक संधी आहे. आणि दिवाळी होत्या, लक्ष्मीपूजन होते, शाळांना सुट्ट्या असतात, त्यामुळे आपल्या 10वी 12वीच्या मुलांना सुद्धा कोर्सला पाठवा. मॅक्झिमम तुम्ही हे करा. तुम्ही बालसंस्कारबद्दल काय सांगणार आहे
नाही नाही नाही, बोलल्या की म्हणजे सगळ्या लहान पालकांना माहीतच आहे त्याचं महत्व काय आहे.
का? हां, मग महत्व खूपच आहे त्याचं आता, कारण मोबाईलच्या जमान्यामध्ये
मुलं नुसतं सुशिक्षित होण्यापेक्षा सुसंस्कारित पाहिजेत, हे आता वातावरणात हे गरजेचंच आहे.
हो
सगळ्यांनी अट्टहासाने पाठवा मुलांना.
हो हो हो, खूप महत्वाचं आहे ते. अट्टहासाने मुलांना पाठवणं खूपच महत्वाचं आहे. तर आजचं लर्निंग ऑफ the day, आपण हरिपाठला गेली महिनाभर झालं, दररोज सकाळी हरिपाठ झाल्यानंतर आपण 5 मिनिटाचं काय ना काही नवीन गोष्ट शिकत असतोय. तर आजचं किती वेळ आहे आपल्याकडं? 8:48.
भरपूर आहे.
उपीट तयार व्हायला अजून एक 10 मिनिटाचा वेळ आहे. 10 मिनिटं वेळ आपण घेऊया. म्हणजे बघून आलोय मी खालची कंडिशन, त्यामुळं एक 10 मिनिटं आपण घेऊया.
शनिवार
आणि जरा उपस्थिती पण संख्या पण जास्त आहे, सगळ्यांना ऐकू येते शेवटपर्यंत?
काय काय जण आता उपीटसाठी आलेला हरिपाठला.
ओके. बरं, आनंदी जीवनाची गुरु केली याच्यावर आपण 10 मिनिटं चिंतन करणार आहे.
येऊ काय मदतीला? येऊ काय मदतीला?
नितीन, आवाज व्यवस्थित ऐकू येतो?
येते येते.
जरा पुढं पुढे या, पुढे.
असू दे सोडा. ऐकू येते.
बघा, आनंदी राहायचं असेल तर आपल्याला काय गोष्टी लागतात ते 5-10 गोष्टी आपण बघणार आहे. घराच्या बाहेरच्या पण बघणार आहे, घराच्या आतल्या पण बघणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं काय, आनंदी राहायचं असेल तर बोललं पाहिजे, मोकळं झालं पाहिजे. जो बोलेल तो आनंदी राहतो, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय आहे की <clears throat> आनंदी राहायचं असेल, तुम्ही हसलात की आनंद निर्माण होतोय. तुम्ही कायम हसलं पाहिजे, पण आपण हसत नाही, लक्षात घ्या. हसण्यामुळे काय होते, हृदयाचे स्नायू लवचिक होतात, अस्थमॅटिक प्रॉब्लेम कमी होतोय. हसणं ही अशी संपत्ती आहे जी तुम्ही हवी तशी, हवी तेव्हा आणि हवी तिथे उधळू शकता. आणि हसणाऱ्यांचं मित्रमंडळ मोठं असते, म्हणजे विजुदांचं मित्रमंडळ पण मोठंच आहे, ते नेहमी सतत सगळ्यांना हसवत असतात, तेही पुण्यकर्मच आहे. आणि हसण्याचा संबंध पचनाशी आहे आपल्या. म्हणजे तुम्ही पचन व्यवस्थित व्हायचं असेल, तुम्ही दिवसभरात हसलं पाहिजे. मग आपल्या घरामध्ये हसू असतंय काय?
होय होय, काय तर खाऊन हसायचं का तसं हसायचं?
<laughs> कसंही हसा खरं हसा.
बसून असा, झोपून असा.
मग आता कसं आहे, घराघरातलं हसणं दुर्मिळ झालेलं आहे, हसणं दुर्मिळ झालेलं आहे. हसण्यामुळं आपल्याला आनंद होतोय, आजूबाजूच्याला पण आनंद होतोय. म्हणून तुम्हाला झोप पण चांगली लागते, म्हणून तुम्ही हसलं पाहिजे. मग सगळ्यात महत्त्वाचं पुढचं काय आहे, ताल सुराशी नातं जोडायला पाहिजे. तुम्हाला जर आनंदी राहायचं असेल, ताल सुराशी नातं जोडा. आपलं शरीर एक वाद्य आहे, त्याला लयबद्धता आवडत्या. गाणं म्हटल्यामुळं ताण कमी होतोय, भजन म्हटल्यानं ताण कमी होतोय. म्हणून गाणं शिका, तबला पेटी शिका. <laughs> काय
गाण्याची पेटी.
तर आता टाळ्या वाजवतो आपण हरिपाठामध्ये. काय टाळ्या वाजल्यामुळं काय होते माहितीये काय, माणूस विचारांपासून मुक्त होतोय. आतापर्यंत आपण भरपूर टाळ्या वाजवल्या, आता जरा असा हात घ्या बघू आणि जरा जोरात टाळ्या वाजवा बघू किती वाजवता. आता बघा, टाळ्या वाजल्यामुळं काय होते माहितीये काय, विचार कमी होत्यात. म्हणून आरत्यामध्ये आणि भजनांमध्ये टाळ्या आहेत. पूर्वीच्या काळी साधू संतांनी हे टाळ्याच वाजवा असं का सांगितले माहितीये? आरत्यामध्ये आणि भजनामध्ये टाळी काय आहे? जगाच्या पाठीवर असा एकही धर्म नाही जिथं भजन नाही आणि टाळी नाही. सगळ्या धर्मामध्ये भजन आणि टाळी सांगितलेलं आहे. आनंद व्यक्त करण्यासाठी किंवा दुसऱ्याचं कौतुक करण्यासाठी टाळ्या वाजवणं हे एकच माध्यम जगात आहे. शाळेत असल्यापासून आपण बघत आलोय, लक्षात घ्या. मग टाळ्यांचं एक शास्त्र असं आहे, जेवढं वय लहान तेवढी टाळी मोठी, आणि जितकी पोस्ट मोठी तेवढी टाळी छोटी. त्याच्या पुढचं काय, नाचण्यामुळं ताण कमी होतोय, नाचण्यामुळं माणूस आनंदी होतोय. म्हणून बघा, एखादा कीर्तनकार बुवा बाबा एका ठिकाणी बसून सफारी घालून असं कीर्तन सांगतोय, असं म्हणजे कीर्तनात ह्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत का नाही, मध्ये मध्ये अभंग आणि हे माध्यम पूर्वीच्या लोकांनी का आपल्याला दिलं, तर त्याच्यामुळं तुम्ही आनंदी होता हे सांगितलेलं लक्षात घ्या. म्हणजे एकनाथ महाराज सुद्धा भारूड सांगायचे किंवा जे जे कलाप्रकार आहेत त्या प्रत्येकामध्ये एका ठिकाणी बसून सांगणं नाहीये. काय नाचण्यामुळं ताण कमी होत्यात, नाच पाहण्यामुळं पण ताण कमी होत्यात, नाच पाहण्यामुळं पण ताण कमी होत्यात, लक्षात घ्या. म्हणून डान्स बार आले. चांगलं वाईट दोन्ही आहे.